हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करून माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती साजरी. माता रमाई महिला मंडळ वासिंद यांच्या वतीने दरवर्षी त्यागमूर्ती रमाबाई भिमराव आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. यावर्षीही या मंडळाने रमाबाई भिमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्तावीसव्या जयंतीचे औचित्य साधून एक आगळं वेगळं दातृत्वाचं काम करत शुक्रवारी माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली संजय भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली शहापूर तालुक्यातील जिजामाता नगर जिल्हा परिषद शाळा रायकरपाडा वासिंद येथे महिलांना आरोग्यविषयक मार्गदर्शन करून त्यागमूर्ती रमाबाई भिमराव आंबेडकर यांची जयंती साजरी केली. या प्रसंगी प्रमुख मार्गदर्शक म्हणून वासिंद प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपाली शेडगे, भारतीय बौद्ध महासभा शाखा वासिंद पूर्व अध्यक्षा ज्योती कोबाळकर, सरचिटणीस अरुणा उबाळे, सरस्वती विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्राचार्या मीना अशोक कांबळे, कलावती वसंत जाधव, वंदना शेजवळ, ॲडव्होकेट प्रतिभा कांबळे, माता रमाई महिला मंडळाच्या माजी अध्यक्षा आशा जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर शहापूर पंचायत समिती माजी गट शिक्षण अधिकारी गुरुनाथ गायकवाड, श्रावस्ती बहुजन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संजय भालेराव, प्रकाश वाघमारे, महेश भालेराव, किरण जाधव, चेतन भालेराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगेपाडा शिक्षिका नीलम भोईर यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन माता रमाई महिला मंडळाच्या कार्याध्यक्षा ज्योती महेश भालेराव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माता रमाई महिला मंडळाच्या अध्यक्षा अंजली संजय भालेराव, सचिव मिनल किरण जाधव, खजिनदार संगीता विजय मोकळ, सहसचिव पौर्णिमा गणेश गायकवाड, कार्याध्यक्षा ज्योती महेश भालेराव, सदस्या जया शिंदे, अश्विनी गरुड यांनी विशेष परिश्रम घेतले.
मला एक फार आनंद वाटला की या ठिकाणी खास करून आम्ही मागे आहोत आणि तुम्ही सगळ्या पुढे आहात आणि डॉक्टर मॅडमना बोलवणं फार महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण डॉक्टरांकडे जीव वाचवण्याचं सगळं सरकार असतंय आणि त्यामुळं डॉक्टर मॅडमना बोलवलं आणि या जयंतीचं खऱ्या अर्थानं सफल निश्चितपणे होईल. मुद्दा म्हणून रमाई महिला मंडळाचा उद्देश उल्लेख करणं गरजेचं आहे. रमाई महिला मंडळ म्हणजे अर्थात तुमच्या या मंडळाच्या त्या काळच्या संस्थापक अध्यक्ष आशाताई जाधव या ठिकाणी आहेत. निश्चितपणे मला काही जुन्या आपल्या ज्या भगिनी असतील, जुने कार्यकर्ते असतील, त्यांनाही खास करून विनंती आहे की आपण पद हे सर्वश्रेष्ठ नाही, पद महत्वाचं नाही. त्यामुळं जी जी नवीन माणसं तयार होतील, जी जी नवीन कार्य करणाऱ्या इच्छुक माझ्या माता भगिनी महिला तयार होतील, त्यांच्या पाठीशी आपण काही जुन्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणे असलं पाहिजे. रमाईनं जो जो त्याग जो सहन केलाय आपण वाचतो पुस्तकामध्ये, पण प्रत्यक्षामध्ये आम्ही काय घेतलं, आमच्यामध्ये आम्ही किती मिळवलं, आणि हा त्याग निश्चितपणे मला वाटतंय ठीक आहे की मंडळ येतात जातातही, परंतु निश्चितपणे या मंडळांकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. आम्ही कार्यक्रम करतो, समाजाला एकत्रित घेतो, पण आम्हाला कुठेतरी आम्ही काय केलं समाजाला, आम्ही आमचं पण काही देणार, समाजाने आम्हाला जे दिलं त्या देण्यामध्ये आम्ही त्यांना हे दाखवलं पाहिजे की आम्ही हे हे केलं, हे हे केलं. आमच्याकडे किमान दोन ओळीचं लिखाण तरी असावं की हा याच्यासाठी खर्च झाला, हा याच्यासाठी खर्च झाला. अर्थात हिशोब कोणी देवो न देवो तो नंतरचा मुद्दा आहे, परंतु मला निश्चितपणे ही जी कमिटी जी आहे या ठिकाणी सगळीच मंडळी माझ्याही परिचयाची आहेत, तर यांचा त्याग फार मोठा आहे आणि या त्यागाला खरं म्हणजे मुद्दामून या माता रमाई महिला मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून वंदन करतो, जय भीम करतो. आणि
नमस्कार. जगाला शांतीचा संदेश देणारे विश्वमानव गौतम बुद्ध, आपले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती रमाई ज्यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत, या तिघांनाही माझा त्रिवार अभिवादन. आणि इथे जमलेल्या समस्त व्यासपीठावर उपस्थित इथे जमलेल्या माझ्या सगळ्या भगिनींना माझा विनम्र अभिवादन. आणि आज आपण एकशे सत्तावीसावी रमाईंची जयंती साजरी करत आहोत. तुमच्या माता रमाई महिला मंडळ वाशिमतर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. एक स्तुत्य उपक्रम आहे हा की महिलांनी पुढे येऊन हा कार्यक्रम ह्या व्यासपीठावर आज बघतोय तर आपण सगळ्या महिलाच आहोत. पण पूर्वीच्या काळी ज्यांनी त्याग केला, त्यागमूर्ती, त्यांच्यासारखा त्याग तुम्ही करू शकता का? आज हा प्रश्न स्वतःने स्वतःला विचारला तर किती महत्वाचा ठरेल असं मला तरी वाटतंय, बरोबर की नाही? प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक महिला असते, तसंच यशस्वी स्त्रीमागेही पुरुष असतोच. त्याशिवाय ती रथाची दोन्ही चाकं बरोबर असल्याशिवाय रथ चालत नाही.
असं आपण म्हणू शकतो की नाही? जेव्हा एवढं त्याग आपण त्यांची त्यागमूर्ती म्हणूनच हे करतो की रमाईंनी केवढा त्याग केला, म्हणून आज आपल्याला सगळ्यांना जे भारताचं संविधान मिळालं आणि सगळ्यांच्या सगळ्या आपल्या देशातल्या नागरिकांना एक सुजाण नागरिक आणि म्हणजे सशक्त सुदृढ भारत बनवण्यासाठी बाबासाहेबांनी जो प्रयत्न केला आणि सगळ्यांना समानता जी मिळाली, अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालंय, ते फार महत्त्वाचं आहे. आणि यासाठी त्यांनी त्यांना जाऊ दिलं परदेशात. ताई आपल्या बरेच भाषणांमध्ये सांगत असतात की रमाईनी कसा त्याग केला आहे, सगळ्या त्यांना मुलं पण नव्हती, म्हणजे त्यांनी परिवारामध्ये पण त्यांनी कष्ट घेतले आणि तसे त्याग. आता पण आता त्याग करण्यासाठी त्यावेळी ज्या महिला आपल्या शरीराकडे पण बघत नव्हत्या, त्यांना आजार पण आला तरी त्या अंगावरच काढत होत्या. पण आता तसं राहिलंय का? आम्ही डॉक्टर म्हणून तर तुम्हाला सगळ्याच बाजूने हे करत असतो, तुम्हाला आम्ही आरोग्याचं शिक्षणच देत असतो की तुम्ही कसं सशक्त झालं पाहिजे, सुदृढ झालं पाहिजे. आणि जर आपलं शरीरच चांगलं असेल तरच आपण बाकीच्या गोष्टी करू शकतो. निरोगी शरीर हीच खरी संपत्ती. आपण फार पूर्वीचा काळ बघितलं तर त्यावेळी गरिबी दरिद्रता होती, सगळं होतं, पण आता तशी दरिद्रता आणि हे राहिलं नाहीये. प्रत्येकजण आपला उदरनिर्वाह व्यवस्थितपणे करू शकतोय. पण आता अशी परिस्थिती आली आहे की पूर्वीचाच काळ बरा होता अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे. कारण त्यावेळी शारीरिक कष्ट तुम्ही लोक करत होता, पण आता शारीरिक कष्ट कुणीच करत नाहीये. सगळं आयतं मिळतंय, एक फोन केला की सगळी ऑर्डर येते घरात, कष्ट करायचं, जेवण बनवण्याचा पण त्रास नाही घेता येत, बरोबर की नाही? आणि आपण आपलं सकाळी कधी पण, आता मोबाईल एक आपलं दुसरं आलंय आपल्याकडे दुधारी शस्त्र मस्तपैकी, की तो मोबाईलमध्ये आपण चोवीस तास बुडून राहू शकतो, जेवायला नाही दिलं तरी चालू शकतो, चोवीस तास आपण त्याच्यावर बोलू शकतो, बरोबर की नाही? एक दिवस तरी असा तुम्ही पण केलंय का की मी मोबाईल शिवाय अख्खा दिवस राहील? कोण आहे सांगा मला, त्याला आपण इथे फुल देऊन त्याचा सत्कार करू. की एकाच दिवस सकाळपासून संध्याकाळ म्हणजे एक अख्खा चोवीस तास कुणीच मोबाईल हातच नाही लावला. जर ते अशिक्षित असू द्या, सुशिक्षित असू द्या, कुणी असू द्या, अडाणी असू द्या किंवा आताच्या साठ वर्षाची आजी असू दे, सत्तर वर्षाची आजी असू दे, तरी सांगते मी की एक दिवस तरी ती मोबाईलला हात न लावता राहिली का? आजी तुम्ही लावता का? एक दिवस तरी न लावता राहू शकते का? अरे माझी आई आता आजारी पडली, अरे तू मोबाईल फेकून दे ना, त्याच्यामुळे आजारी पडते, तरी पण नाही मला कोणाचा फोन येईल, अरे कशाला कोणाचा फोन येतो तुम्हाला, आम्ही आहोत ना फोनवर सांगायला. पण असं झालंय की आपण ते एवढं तर जवळचं झालंय मित्र मोबाईल, की आपण ते सगळे विसरून जातोय, सुसंवाद करणं विसरून जातोय. घरातल्या घरात चार ठिकाणी चार कोपऱ्याला चार माणसं बसली आहेत आणि ती मोबाईलमध्ये बसते. घरातमध्ये एकमेकांशी संवादच राहिला नाही. भांडणं करा, करा भांडणं, काय हरकत नाही, व्यक्त व्हा तुम्ही, मन भरून जगा, मनात ठेवून जगू नका.
अशी गोष्टच नाही आहे की त्यामुळे आत्ताच्या काळामध्ये जे रोग आलेत ना ते वेगळेच आले. पूर्वीच्या काळचे रोग वेगळे होते. आम्ही तेव्हा म्हणायचो संसर्गजन्य रोग, अरे बाधा झाली बाधा झाली, एका गावामध्ये काय जुलाब लागला, उलट्या लागल्या, चला पथक ठेवा, तिथे पथकं पाठवा, त्यांना लगेच तिथल्या तिथे उलटी जुलाबासाठी नियंत्रण. आत्ता तुमच्याकडे जेवढे असंसर्गजन्य रोग निर्माण झालेत, असंसर्गजन्य, एकमेकांच्या ह्याने काय होणार नाही, असंसर्गजन्य रोग म्हणतो आपण त्याला. मधुमेह, बरोबर, डायबिटीज झाला, आपण अगदी इंग्लिशमध्ये सांगतो मला डायबिटीज आहे, मधुमेह, बीपी, बरोबर, स्तनाचे कॅन्सर, मुखाचा कॅन्सर, या गोष्टी झपाट्याने वाढत चालल्या आहेत. समाजामध्ये बघितलं तरी आता पूर्वी एखादा आपण म्हणायचो एखादा पेशंट कॅन्सरचा कुठेतरी दिसायचा, आता इतके पेशंट झालेत की त्या टाटामध्ये पण त्या कॅन्सरच्या पेशंटसाठी सोय नाही राहिली. खारघरला वेगळं कॅन्सर सेंटर सुरू केलंय त्याच्यासाठी, आणि दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणीही ते कॅन्सर सेंटर हलवलेलं आहे पुन्हा ह्या साईडला. पण आपण ह्या गोष्टीचा कधीच विचार नाही केला की अशा पद्धतीने कसे काय झाली आपली जीवनशैली. आपण नेहमी पहिलं म्हणायचो की लवकर उठे, लवकर झोपे, लवकर उठे त्यास आरोग्य धन संपत्ती लाभे. पण आता आपण लवकर झोपतो का रे? का कुणी अडवलंय आपल्याला लवकर झोपायला? नाही ना. पण झोपतो का आपण? म्हणतो नाही ना, आम्ही काय रात्रभर असतो, बारा एक वाजेपर्यंत सहज आम्ही जसं काय अगदी आणि सांगतो. पण ब्राह्ममुहूर्तावर कोण उठतं का? ब्राह्ममुहूर्त माहिती आहे का कोणाला? सूर्योदय होण्याच्या आधी दोन तास तुम्ही उठता का कोणी? कोणीच नाही उठत आजकालच्या जगात नाही. ती जी झोप आहे, गाढ झोप कधी येते आपल्याला? सकाळी सहा ते सकाळी आठ पर्यंत असं वाटतं की उठू नये. सकाळी सहा ते सकाळी आठ पर्यंत सगळं सोडून द्यावं, झोपावं शांतपणे, बरोबर की नाही? पण त्यावेळेस मुलांना शाळेत सोडायचं असतं, हे करायचं असतं, ते करायचं, जबरदस्ती उठावं लागतं कधी कधी. पण ती झोप आपल्याला आवडते का? आपण कधी कधी लवकर उठून बघितलंय का? तो दिवस जो असतो त्यावेळी सगळ्या सकारात्मक एनर्जी आपल्या वातावरणात असतात. सकाळी आपण का म्हणतो त्या वाजता तितक्या वाजता उठलं पाहिजे? जी पॉझिटिव्ह एनर्जी, जे नैराश्यता आली आहे समाजामध्ये, आता इतके सगळे मनोरुग्ण झाले, जास्तीत जास्त मनोरुग्णांची झाल्या, काही झालं की डिप्रेशन आलं, डिप्रेशन आलं की नैराश्यता आली, आणि त्याच्यानंतर केली आत्महत्या, की संपलं जीवन. परमेश्वराने एवढा सुंदर देह तुम्हाला दिलाय, एवढं सुंदर जीवन तुम्हाला दिलंय, ते असंच त्यागण्यासाठी का? प्रत्येकाला आता आपण त्यांच्याबद्दल बोलतोय की त्या त्यागमूर्ती होती, त्यांना नसेल का एवढं आलं की कसं माझं आयुष्य मी जगावं, माझा माणूस परदेशात, अरे तुमचा नवरा दोन दिवस दोन तास नाही आला तर तुम्हाला असं बेचैन वाटतं काय करावं आणि काय नाही. माझा माणूस इकडे दोन चार वर्ष परदेशात राहिला, मी इथे माझं जीवन कसं जगावं.
वाटलं नसेल त्यांनाही, बरोबर की नाही? म्हणजे त्यावेळेचं जे स्ट्रॉंग पॉवर होती आपली, जी जी मानसिकता चांगली होती, पण आता समाजाची मानसिकता ढासळत चालली आहे. थोडं काही झालं की लगेच तुम्हाला डिप्रेशन येतं सगळ्यांना, पण त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे ना. विचार करतो आपण कधी याच्यावर की ठीक आहे, आपल्या सगळ्यांना सगळं मिळतं का? हाताची बोटं सगळी सारखी आहेत का? नाही, कोणाला कमी जास्त सगळं मिळणार आहे. तुमच्या प्रारब्धात जे असेल ते मिळणारच आहे तुम्हाला. आपण जर चांगलं कर्म केलं तर चांगलंच होणार आहे. आपण कसं म्हणतो, धान्य पेरलं ते धान्य उगवतं, दुसरं उगवेल का? तुम्ही चांगलं कर्म करा, चांगलंच उत्पन्न तुम्हाला कधीतरी होईल ना. चांगल्या कर्माची अपेक्षा तुम्हाला कधीतरी चांगल्या कर्मानेच मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की काय आता नाही, मी आता ही वस्तू घेतो, चोरतो, बसतो, पण कुठेतरी तुमचा तो लॉस होणारच आहे. तुम्ही एखाद्याला, मी मी तुम्हाला एक गोष्टीच्या उदाहरणात सांगते, एखाद्याला तुम्ही चांगली स्माईल दिली तर तुमचं काही नुकसान आहे का? तर समोरचा माणूस तुमच्याकडे आला आणि तुम्ही अगदी त्याला खुन्नस देताय, काय गरज आहे का? एक उदाहरणात मी म्हणून आनंदी राहा, स्वतःसाठी जगा, मग दुसरे आपोआप तुम्हाला बघून जगतील, बरोबर की नाही? तुम्ही खुश राहाल तर तुमची घरातले खुश राहतील. आपण म्हणतो ना, एका महिला आजारी पडलं की अख्खं घर आजारी पडतं, बरोबर की नाही? पण पुरुष माणूस आजारी असला की असं वाटतं की एवढं नाही वाटत, पण बाई माणूस आजारी पडले तर स्वयंपाक कोण करेल, बाकी काही कोण, सगळ्या गोष्टी कोण कोण करतील, बरोबर की नाही? मग पहिली घरची महिला ही कशी असली पाहिजे? निरोगी असली पाहिजे. आणि हा निरोगी असण्यासाठी तिने काय केलं पाहिजे? स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. म्हणजे आता बायका देतात स्वतःसाठी वेळ, पूर्वीच्या काही देत नव्हतात, पण आता मी सांगते बायका आता स्वतःसाठी वेळ द्यायला शिकल्यात, पण त्याच्यामध्ये सातत्य हवं. चांगला मित्र मैत्रिणींची साथ पण आपल्याला हवी, चांगली संगत असणं पण चांगली गोष्ट आहे. तुम्ही सकाळी लवकर उठा, तुमचे सगळे जे व्यवहार असतात रुटीनचे ते करा, पण स्वतःसाठी सकाळी उठल्यावर मेडिटेशन म्हणजे ध्यान धारणेसाठी दहा मिनिटं द्या. याला काही वेळ लागत नाही किंवा काही तुमचं काही नुकसान होणार नाही. तुम्ही रात्री झोपायला जाण्यापूर्वी आणि सकाळी उठल्यावर दहा मिनिटं डोळे मिटायचा आणि आनापानाचा प्रॅक्टिस करायची. आनापान म्हणजेच काय की येणारा श्वास आणि जाणारा श्वास याच्यावर फक्त लक्ष केंद्रित करायचं. जे तुमचं फक्त दहा मिनिटं अंथरुणात बसा, काही करू नका, मांडी घालून बसा, जो तुमचा श्वास येतोय आणि जातोय त्याच्याकडे फक्त लक्ष द्या. हे फक्त किती दहा मिनिटं करा, करू शकतो की नाही? स्वतःसाठी देऊ शकता की नाही तुम्ही वेळ? आज त्यागमूर्ती रमाईंच्या दृष्टीने महिला मंडळ माता रमाई मंडळाच्या सगळ्या भगिनींना मी ही एकच विनंती करते की दहा दहा मिनिटं सकाळी रात्री तुम्ही आनापान मेडिटेशन करा. करू शकता? आवाज तर येत नाहीये. नक्की करू शकता की नाही? सकाळी उठल्या उठल्या दहा मिनिटं बसायचा मांडी घालून, फक्त जो श्वास येतोय जातोय, आपला श्वास, दुसऱ्या कोणाचा नाही, जो येतोय आणि जातोय याच्याकडे फक्त दहा मिनिटं लक्ष द्या. देऊ शकता? बरोबर? हे एक माझ्यासाठी करा किंवा तुमच्यासाठी करा. बरोबर? एक गोष्ट एवढी केली की तुमची मानसिक तुम्हाला स्वस्थता मिळेल. दुसरी शारीरिक स्वस्थता ती कशी मिळणार? अरे सरकारने एवढी सगळी योजना केल्या, तुम्ही सरकारी दवाखान्यात जाणारच नाही. अरे एवढी गर्दी कशाला जायचं तिकडे. पण तुमची तीस वर्षानंतर पूर्ण चेकअप सरकार फ्री ऑफ कॉस्ट करतं. इव्हन कॅन्सरची चेकिंग पण सरकारी रुग्णालयांमध्ये फ्री ऑफ कॉस्ट होत असते. बीपी, शुगर, डायबिटीज ह्याचं सगळं तुम्ही तिकडे बघता तर सगळं तपासणी तीस वर्षानंतर जाऊन करायची. इव्हन ई सी जीची फॅसिलिटी पण सरकारी रुग्णालयांमध्ये फ्री ऑफ कॉस्ट होते. आणि आता तर चार तारखेला आम्ही कॅन्सर, जागतिक कॅन्सर दिन साजरा केला, तर तोंडाचा कॅन्सर आणि स्तनांच्या कॅन्सरवरचं पण आपल्याकडे तपासण्या होत असतात. तर ही तीस वर्षानंतर एकदा आणि वर्षातून एकदा करायची आहे तपासणी, रोज रोज जाऊन थोडी करायची आहे. आता ज्या तीस वर्ष झालेल्या महिला आहेत त्यांनी तीस वर्षानंतर प्रत्येकाने एकदा एकदा तपासणी करून घ्या. तुमच्याकडेही शिबिर लागतात, तुम्हाला वाशिम जवळ आहे, कधीतरी तुम्ही या आणि तपासणी स्वतः स्वतःची करून घेऊ शकता, बरोबर की नाही? दुसरा जो आहार खाता तो तुम्हीच बनवा रे. कामवालीने बनवण्यापेक्षा आमच्या शहराची संस्कृती अशी की बाबा कामवाल्या बनवतात, पण घरच्या सगळ्यांना आपण स्वतः शिजवून अन्न खायला घालणं ही आपली जबाबदारी समजा, कर्तव्य समजा, पण ते जास्त जरुरीचं आहे. आणि ती त्याच्यामध्ये आपण पौष्टिक, पौष्टिक म्हणजे काय, डाळ भात भाजी चपाती एवढं तरी असेल रोजच्या आहारामध्ये, हिरवी फळं, बरोबर, पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या. मी तर सांगते नवरंगी आहाराबद्दल मी नेहमी बोलते. ठीक आहे, थोडं बळा वरती सगळ्यांनी करा. एक रुपयाच्या कॉईन एवढा फेस वॉश हातावर घ्यायचा. नमस्कार फेस फेस. उजव्या हाताची मैत्री, डाव्या हाताची मैत्री, उजव्या हाताचा मासा, डाव्या हाताचा मासा, उजव्या हाताचा चुन्नू मुन्नू, डाव्या हाताचा चुन्नू मुन्नू, उजव्या हाताचा ठेंगा, डाव्या हाताचा ठेंगा.
उजव्या हाताचा घड्याळ, डाव्या हाताचा घड्याळ, झाले हात धुवून. बरोबर की नाही? मुलं पण आवडीने हात धुतात. म्हणजे ही छोटे छोटे आपण हे केलं की ह्या ही स्वच्छता झाली वैयक्तिक, बरोबर की नाही? परिसर स्वच्छता, परिसर स्वच्छता, आपलं अंगण स्वच्छ केलं, दुसऱ्याच्या दरवाजात कचरा टाकला असं नाही. तो घन कचरा, त्याच्यामध्ये सुका कचरा वेगळा करा, ओला कचरा वेगळा करा. आपलं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये आता आलेलंच आहे. त्या पद्धतीने त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली की आपलं घर स्वच्छता होईल. घर स्वच्छ झालं की गाव स्वच्छ होईल, गाव स्वच्छ झालं की तालुका स्वच्छ होईल, तालुका झाला की जिल्हा, आणि जिल्हा झाला की राज्य. त्यासाठी प्रत्येकाने स्वतःपासून सुरुवात करायला पाहिजे. कुठल्याही गोष्टीची सुरुवात ही आपण स्वतः केली पाहिजे. दुसऱ्याकडे बोट टाकून चालणार नाही. जर दुसऱ्याकडे तुम्ही एक बोट टाकले तर चार बोटं आपल्याकडे. आपण आपल्यामध्ये किती बदल घडवून आणणार, बरोबर की नाही? त्यासाठी ही स्वच्छता झाली. नंतर काय झालं? व्यायाम. व्यायाम करता का आता किती जण किती जण फिरायला जातात सकाळी मॉर्निंग वॉकला जातात, दहा मिनिटं तरी बाहेर फिरायला जातात का? नाही मिळत बाबा, सकाळी नाही मिळत, पण नंतर झोपेतून उठल्यावर पाच वाजता, पाच वाजता तरी जाता, पाच वाजता.
मी जातो, मी मी जातो.
महिलांना विचारते मी, महिलांना. ज्या महिला सकाळी उठून सकाळी वॉकला जातील, खरं म्हणजे आपल्याला थोडंसं फ्रेश वाटेल वातावरण.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.
सकाळचं आपण म्हणतो की नाही.